ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरातील अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांची अखेर बदली करण्यात आली आहे. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांची वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बदलापुरातील नामांकित शाळेत घडलेल्या अल्पवयीन मुलींच्या अत्याचार प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांच्या दिरंगाईमुळे बदलापुरात संतापाची लाट पसरली आहे. गुन्हा दाखल करून घेण्यास विलंब झाल्यानं पोलिसांच्या कामगिरीवर ताशेरे ओढण्यात येत होते. त्यामुळे बदलापुरातील संतप्त जनतेने पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांची बदली करण्याची मागणी केली होती. अखेर आज सकाळीच पोलीस निरीक्षक शितोळे यांची बदली करण्यात आली असून या ठिकाणी किरण बालवडकर यांची वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात तपास वेगाने होण्याची अपेक्षा बदलापूरकरांची आहे. तर नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे आणि बदलापूर शहरात बंदची हाक दिलेली असल्यानं मंगळवारी बदलापूर शहर बंद करू नये असं आवाहन नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी केलंय.
मी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचा आजच चार्ज घेतलेला आहे. माझं नाव किरण बाळासाहेब बालवडकर. मी मुंबई, पुणे आणि ठाणे या ठिकाणी कर्जत या भागात रायगड जिल्ह्यात काम केलेलं आहे. मी आज चार्ज घेतल्यानंतर प्रथम दर्शनी मला काल परवा दाखल झालेला एक पोस्कोचा गुन्हा आहे, त्या गुन्ह्याची माहिती घेतली तर बदलापूर बंद होणार आहे उद्या, तर ते होऊ नये याकरता आत्तापर्यंत त्या गुन्ह्यात झालेला तपास आणि इथून पुढं जो तपास होणार आहे तो मी अत्यंत नेटाने, काळजीपूर्वक आणि त्याच्यामध्ये कोणतीही त्रुटी राहणार नाही. आरोपीला चांगले शिक्षा, जी उत्तम मॅक्झिमम शिक्षा असेल ती त्यामध्ये होईल या दृष्टीने मी माझे प्रयत्न करतो आहे. माझ्याकडे तो तपास घेतलेला आहे आणि माझ्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आणि माझ्या अनुभवानुसार मी ह्या गुन्ह्याचा उत्तम तपास करून त्या आरोपीला शिक्षा देण्याचा प्रयत्न करेल कोर्टामार्फत. तरी माझी एक सर्व बदलापूर नागरिकांना, समस्त जे जन आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी कोणताही बंद करू नये. त्या संदर्भात मी शाळेच्या अध्यक्ष आणि सचिव यांच्याशी देखील बोलणं करून घेतले, त्यांची मीटिंग घेतलेली आहे. तुषार शरद आपटे आणि उदय सुरेश कोतवाल यांच्याशी देखील मी मीटिंग केलेली आहे. तरी माझी बदलापूरकरांना एक विनंती राहील की कोणताही बंद आपण करू नका. सामान्य जनतेला त्याचा खूप त्रास होतो आणि त्यामुळे लहान शाळेवरती किंवा जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना रोजीरोटी करतात त्यांना देखील त्रास होतो. तर बंद कोणीही करू नका. मी हे प्रकरण उत्तमरित्या कोर्टातून त्या आरोपीला शिक्षा होईल या प्रकारचा मी माझा 100% प्रयत्न राहील. तुमच्या काही समस्या असतील माझ्याकडे या, welcome. मी तुमचं स्वागत करतो. धन्यवाद.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.